Pachora नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर आलेल्या हरकतींची सुनावणी आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पाचोरा प्रांताधिकारी यांचे दालनात होणार आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 7, 8 आणि 10 मधून हरकती प्राप्त झाल्या असून या सुनावणीला संबंधित नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पाचोरा नगरपालिकेत एकूण 14 प्रभागांची रचना करण्यात आली आहे. यातून 28 सदस्य निवडून येणार असून एक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. म्हणजेच एका प्रभागातून दोन नगरसेवकांची निवड होणार असून पाचोरा नगरपालिकेतील एकूण 29 जागांसाठी निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. पाचोरा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7, 8 व 10 मधील नागरिकांनी काही गल्ल्या एका प्रभागातून दुसऱ्यात समाविष्ट करण्यासंदर्भात हरकती नोंदवल्या आहेत. या हरकतींची सुनावणी पाचोरा प्रांताधिकारी यांच्या दालनात आज 11 वाजता होणार आहे. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर पाचोरा नगरपालिकेच्या सर्व हरकतींवरील निर्णय निवडणूक आयोगाकडे पाठवला जाणार असून आयोग अंतिम प्रभाग रचनेची यादी जाहीर करणार आहे. यानंतर औपचारिकरित्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.